नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. तर आज आलेले आहे संकष्ट चतुर्थी, आषाढ महिन्यातील संकष्ट चतुर्थी. तर अत्यंत महत्त्वाचा आजचा दिवस आहे आणि त्यासोबतच आज सोमवारीच संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तर बघा, सोमवार हा महादेवांना समर्पित आहे आणि महादेव हे गणपती बाप्पांचे पिता आहे आणि त्यामुळेच आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. गण संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि चतुर्थीच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा देखील करत असतो. तर असाच एक आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो कोणता आणि कशा प्रकारे उपाय करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आज संकष्ट चतुर्थीला एकशे आठ हिरव्या मुंगांचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही करू शकता. तर यासाठी एकशे आठ हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे. तर ते कुठेही तुटलेले नसावे, तर अखंड हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे आणि हे आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर तुमची दोन मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळ्या वाटीमध्ये एकशे आठ एकशे आठ अशा दोन वाटींमध्ये आपल्याला हे हिरवे मूग घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. तर त्याआधी तुम्ही जेव्हाही उपाय कराल तर तेव्हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच एक हिरवा कपडा देखील आपल्याला घ्यायचा आहे आणि तो आपल्याला देवासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर एक हिरवा मूग आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन ओम गण गणपते नमः या मंत्राचा पठण करायचा आहे आणि तो हिरवा मूग तो आपल्याला त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा एक हिरवा मूग घ्यायचा आहे आणि परत आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. तर असं आपल्याला एकशे आठ वेळा एक या मंत्राचं पठण करून एकशे आठ आपल्याला हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करून त्या हिरव्या कपड्यावर हे मूग आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते हिरवे मूग तसेच देवघरासमोरच ठेवायचं आहे आणि त्याची एक पोटली बांधून ती आपल्याला देवघरासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, मुलांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी त्या कमी होण्यासाठी आणि त्यातून मार्ग मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि ती पोटल्या दिवसभर आपल्याला तिथेच ठेवायची आहे आणि संध्याकाळी मुलां ज्यावेळेस झोपायला जातील तर झोपल्यानंतर त्यांच्या उशाखाली आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून देवपूजा झाल्यानंतर आपल्याला ही पोटली जवळच असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायचे आहे. प्रार्थना करायची आहे की मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अड अडीअडचणी असतील, संकटं असतील तर त्या कमी होण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलं सोबत असतील तर त्यांच्याजवळ ही पोटली देऊन त्यांना ती गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायला सांगा. त्यासोबतच मुलं नोकरी किंवा व्यवसायासाठी बाहेर असतील तर ही पोटली त्यांच्या फोटोजवळ किंवा एखाद्या वस्तूजवळ देखील तुम्ही आज संध्याकाळी ठेवू शकता. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही आज दिवसभरामध्ये केव्हाही हा एकशे आठ हिरव्या मुगाच्या दाण्यांचा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा. मुलांवर कधीच कोणतंच वाईट संकट येणार नाही किंवा अभ्यासामध्ये देखील त्यांची प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल आणि कोणतंही संकट आलं तरीही त्यामधून मार्ग मिळण्यास मदत होईल. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.